कारवाईचा इशारा सुद्धा दिलेला.
नाही, उत्तर तर मी याच्या अगोदर पण त्यांना बरेचदा दिलेलं आहे आणि मी त्यांना जाबसुद्धा विचारला होता. त्या जाब विचारल्यानंतर, त्यांना प्रश्न विचारल्यानंतर जे आहे ते आजपर्यंत जे आहे त्यांच्याकडनंच कुठलं उत्तर मिळालेलं नाही. निवडणुकीच्या अगोदर अशा पद्धतीचे मी आरोप जर केले असते तर कुठे ना कुठं आमच्या पक्षाचं म्हणजे बाकीच्याही नेता कार्यकर्त्यांचं मनोधैर्य जे आहे ते खच्चीकरण झालं असतं. तर त्याच्यामुळे अशा पद्धतीचे आरोप जे आहे मी याच्या अगोदर लावले नाही. 2019मध्ये जे आहे फक्त मी 4000 मतांनी निवडणूक हारलो होतो. 4000 मतांनी निवडणूक हारल्यानंतर पण सन्माननीय नाना पटोलेजी, सॉरी RSSचे एजंट नाना पटोलेजी जे आहे त्यांच्या माध्यमातून जे आहे स्क्रीनिंग कमिटीमध्ये जे आहे 3चं पॅनल जे बनते त्या 3च्या पॅनलमध्ये सुद्धा 4000 मतांनी हारलेल्या बंटीबाबा शेळकेचं नाव सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये ॲड केलं नव्हतं. मी बंटीबाबा शेळकेंनी RTOच्या विरोधात जेव्हा आंदोलन केलं होतं आपल्या स्वतःच्या सरकारमध्ये मी 19 दिवस जेलमध्ये होतो आणि सन्माननीय नाना पटोलेजी जे आहे तेव्हा ते स्पीकर होते. स्पीकर राहिल्यानंतर जे आहे त्यांच्या स्वतःच्या गृह जिल्ह्यामध्ये जे आहे स्वतःच्या गृह जिल्ह्यामध्ये देवरी बॉर्डरवरती 150 लोकांचा हमला, गोंदिया जिल्ह्यामध्ये देवरी बॉर्डर येते तिथे 150 लोकांचा हमला माझ्यावरती झाला होता. माझ्या सरकारमध्ये नाना पटोलेजींच्या सन्माननीय नाना पटोले, सन्माननीय न म्हणता सन्माननीय RSSचे एजंट नाना पटोलेजी यांच्या माध्यमातून तहसीलदाराला आणि तिथल्या पोलीस निरीक्षकाला सांगण्यात आलं होतं की बा बंटी बाबा शेळकेला ज्या RTOच्या विरोधामध्ये तो आंदोलन जे करून आला त्याच्यासाठी तुम्ही तिथे धरण्यासाठी त्याला परवानगी नका देऊ. तिथनं 200 मीटर दूरवर गेलो मी तर देवरी बॉर्डरच्या नंतर जे आहे बागनदी पोलीस स्टेशन आहे छत्तीसगडमध्ये येते, सन्माननीय भूपेश बघेलजीच्या माध्यमातून ज्या मला तिथे अनुमती देण्यात आली तिथे मी हे केलं होतं. तर याच्यावरनं सिद्ध होते 12 दिवसामध्ये 7 विधानसभा घेराव, ज्या बाजूला विधानसभा आहे 7 विधानसभा घेराव बंटी बाबा शेळके करून आला. साफसफाई कर्मचाऱ्यांचे हजारो साफसफाई कर्मचाऱ्यांचं त्याच्यात भलं होऊन राहिलं, दिव्यांग बांधवांचं भलं होऊन राहिलं. त्याच्यानंतरही नाना पटोलेजी आणि त्यांच्या सोशल मीडिया टीमनी म्हणजे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सोशल मीडियाच्या हँडलच्या माध्यमातून सोडाच, पण युवक काँग्रेसच्या कुठल्याही कार्यकर्त्याच्या पाठीवरती त्यांनी हात फिरला नाही की नाही कार्यकर्त्यांनो तुम्ही लोक चांगलं काम करून आले. कुठं ना कुठं आमचे नेते राहुलजी गांधी मोफतची दुकान लावून राहिले आणि माझे नेते आहे, माझ्या रक्तामध्ये काँग्रेस आहे. काल आज आणि येणाऱ्या भविष्यामध्ये सुद्धा राहुलजी गांधी हे माझे नेते राहणार आहे, है ना. पण नाना पटोलेजी जे आहे, नाना पटोलेजी ज्या पद्धतीने RSS वाल्यांच्या आणि भारतीय जनता पक्षाच्या मनामध्ये लोकांमध्ये द्वेष राहते त्याच पद्धतीने द्वेष जी आहे ती द्वेषाची भावना ही नाना पटोलेजी च्या मनामध्ये आहे आपल्या कार्यकर्त्यांच्या, म्हणून ते RSSचे एजंट.
तुम्ही आज.